हाय हॅलो नमस्कार, मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर चला, आज आहे ना दुसरा गुरुवार आहे, तर मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आहे. तर मग आता इथे ना आम्हाला दोघांना पण गुरुवारचा उपवास असतो. तर मग आता इथे ना स्वराला आहे ना तिखट शेवया बनवून दिलेल्या आहे मी. तर मग छान असं तिखट शेवयांचा उपमा बनवलेला आहे मी इथे. तिची लवकरच स्कूल असते ना, मग साडेआठलाच तिची बस येत असते, त्यामुळे मग लवकरच पटकन करून दिलेलं आहे तिला. आणि मग त्यानंतर बाकीचे जे माझे कामं होते ना ते पण आवरून घेतले, फरशी वगैरे आणि मग बाकीचे सर्व काही भांडे वगैरे घासायचे होते ते पण सर्व आवरून घेतल्यानंतर मग आता येथे ना पूजा करायला घेतलेलं होतं, तर सर्व काही मांडून घेतलं. आणि आता येथे ना सर्व काही पूजा वगैरे करून घेतली छान अशी. पूजा कशी मांडायची काय सर्व काही मी मागच्या गुरुवारच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे. तर मग येथे सर्व काही आता पूजा वगैरे करून घेतली मी. आता येथे ना छान असं आता देवीचं म हळदी कुंकू लावून अन्न पूजा करून घेत होते मी येथे. मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार असले म्हणजे खूपच असं प्रसन्न वाटत असतं. गुरुवारच्या दिवशी ना आपल्या हातून देवीची पूजा होते, देवीचं सर्व काही आपण पूजा वगैरे मांडून घेत असतो. तर घरात पण असं प्रसन्न वातावरण असतं, खूप छान वाटतं. तर धूप दीपाचा पण वास दरवळत असतो. दुपारच्या टायमाला तर खूप छान असं प्रसन्न वाटत असतं. तर मी सकाळीच म्हणजे पूजा करून घेत असते, म्हणजे दिवस पण असं प्रसन्न जात असतो. त्यामुळे ना सकाळीच सर्व काही पूजा वगैरे करून घेत असते आणि पोथी पण मी सकाळीच वाचून घेत असते. तर आता येथे ना पोथी वाचायला घेतलेली आहे. तर मग आता येथे महालक्ष्मी देवीची कहाणी असते ना, मग ती सर्व काय आता मी वाचून घेत होते. आज दत्त जयंती होती ना, मिस्टरांना पण सुट्टी होती, त्यामुळे मग शंभू त्यांच्यासोबतच होता. तर मिस्टरांनी शंभूला पण झोपवून दिलेलं होतं तोपर्यंत. मग मला बाकीचे पण कामं आवरायचे होते ना, त्यामुळे मग आता इथे मी पटकन अशी पोथी पण वाचून घेत होते. तर मग पोथी वाचायचे झाल्यानंतर मग बा मला जे राहिलेले कामं होते ते पण करून घ्यायचे होते. सकाळीच मी ना हरभऱ्याची डाळ शिजायला टाकलेली होती, तर मला पुरण करायचं होतं ना, त्यामुळे मग हरभऱ्याची डाळ शिजायला टाकली. आज दत्त जयंती असल्यामुळे ना मला आमच्या गावाला आहे ना नैवेद्य घेऊन जायचं आहे. ग्रामदैवत आहे ना आमचंवालं, तर मग त्या न तिथे आम्हाला नैवेद्य दाखवायचे. तर मग मी येथे ना पुरण पण शिजत घातलेलं आहे. छान असं पुरण आता शिजलं, डाळ पण शिजलेली आहे. डाळ छान अशी शिजली आहे. तर आता डाळ आहे ना परतवून घ्यायची आहे. आणि माझी आता आहे ना पूजा पण झालेली आहे. तर मग आता मग पुरण छान असं परतवून घ्यायचं आहे. साखरच टाकायची पुरणामध्ये. आता इथे तूप टाकून घ्यायचं आहे थोडं. आता इथे ना तूप टाकून घेतलं आहे. मग आपल्याला त्यामध्ये ना डाळ टाकून घ्यायची.
येथे ना मी पुरण शिजवून पुरणाच्या पोळ्या बनवणार आहे आणि घरी ना रुपालीताई आहे ना त्या पण आता सार आपलं गुळवणी हे तयार करून ठेवणार आहे. तर आता आम्ही दोघींना पण वाटून घेतलं, आम्हाला दोघींना पण नैवेद्य दाखवायचे. असं झालं का आज आहे ना महालक्ष्मीचा उपवास आ आल्यामुळे ना तर मला पण गावाला जायचं होतं, तर त्या म्हणे मुक्कामी थांबा. त्यामुळं मग आता येथे पण नैवेद्य दाखवायचं आहे मला, त्यामुळं मग त्यांना सांगितलं की मी येथे ना नैवेद्य बनवते आणि बाकीचं तुम्ही तिकडं गुळवणी आणि साराची भाजी ते सर्व काही तेथे बनवा. ते इथे सर्व डाळ टाकून घ्यायची. इथे ना पुरणाची डाळ शिजवली होती ना त्याचं पाणी पण निघाले ना. आता याची आपल्याला आमटी बनवायची, तर रुपाली ताईंना तेच सांगितलं की तुम्ही कांदा वगैरे सर्व काही तयार करून ठेवा आणि मग आता इकडनं मी तुम्हाला पाणी घेऊन येईल डाळीचं. मग डाळीचं पाणी नेल्यानंतर मग ते आता आमटी बनवणार आहे, असं काही आहे. आता यामध्ये ना मी साखर टाकून घेत आहे, साखरेचीच बनवायची आहे पुरण. आता इथे ना मी अंदाजेच साखर टाकली आहे. छान असं साखरेचं पण पाणी होतं आणि मग ते साखरेचं पाणी झाल्यानंतर आहे ना छान असं आटवून घ्यायचं आपल्याला ते पाणी पण, आणि मग पुरण घट्टसर असं होतं. मग सुंठ वेलची ते ना त्याची पुडच बनवून ठेवलेली आहे मी. तर मग आता यामध्ये ना थोडीशी सुंठ वेलची पण टाकून घ्यायची, छान असं चव लागते. छान असं हलवून घ्यायचं, सर्व मिक्स करून घ्यायची आता त्यामध्ये आपल्याला. आता इथे ना सर्व पाणी पूर्णचं आटवून घ्यायचं आहे आपल्याला. मग पाणी आटल्यानंतरच आपल्याला आहे ना पुरण छान असं आपल्याला चाळणीच्या साहाय्यानं गाळून घ्यायचं आहे. येथे ना थोडासा भात पण लावलेला आहे मी, नैवेद्य दाखवायचा आहे ना त्यामुळे मग थोडा भात पण लावला. आणि ते भाताचंच थोडंसं गुळवणी पण बनवायचं आहे मला. येथे ना पाटीला आता मी असं फडकं बांधलं आहे, आपला साडीचा पीस ते असतो ना ते बांधलं आहे. आणि मग आता पीठ गाळून घ्यायचं आहे पूर्ण आपल्या पोळ्या बनवण्यासाठी. पे पीठ गाळून घेतल्यानंतर आहे ना पोळ्या छान अशा मऊ लुस लुसलुशीत येत असतात.
येथे आता कापड लावून छान असं पीठ का गाळून घेतलेलं आहे आणि मग त्यानंतर आहे ना लगेच पीठ मळायला घेतलेलं होतं मी. तर मग छान असं आता पीठ मळून आणि भिजत ठेवलेलं होतं. आता येथे ना पुरण पण छान असं परतत आलेलं होतं, त्यातलं पाणी पण आटलेलं होतं. आता येथे छान असं पुरण पण झालेलं होतं, तुम्ही बघू शकता. मग आता पुरण झाल्यानंतर आहे ना एक साईडला मी लगेचच थोडंसं भज्याचं पीठ पण का कालवलेलं होतं, म्हणजे नैवेद्य दाखवायचे आहे ना इथे मला. तर मग लगेच थोडं पीठ कालून आणि भजे पण काढून घेतलेले आहे. छान असं पीठ पण भिजलेलं होतं, तर मग मी लगेच भजे पण काढून घेतलेले आहे. पुरण परतत होतं तोपर्यंत आहे ना जे जे कामं होते ते ते पटपट करून घेतले. कुरडया पण तळून घेतलेल्या होत्या दोन तीन आणि मग भजे पण करून घेतलेले होते मी लगेचच. येथे आता गरम आहे ना डाळ तोपर्यंतच पटकन आपल्याला आहे ना चाळणीने गाळून घ्यायचं आहे. म्हणजे गरम डाळ असली का पटकन असं चाळणीनं खाली गळून जाते. तर मग आता इथे ना मी पटपट असे गाळून घेत होते. पुरणाची डाळ पण छान अशी परतलेली होती, म्हणजे अशी त्यामध्ये ना डाळी पण राहिलेल्या नव्हत्या, त्यामुळे पटकन असं सर्व काही डाळ पुरण गळत होतं खाली. तर मग आता इथे ना नैवेद्य पण करायचे झालेले आहे माझे. छान असे म्हणजे वीस पंचवीस नैवेद्य करून घेतलेले आहे मी. इथे बघू शकता वीस पंचवीस नैवेद्य बनवले. तर मग आता आहे ना इथे पुरणाच्या पोळ्या बनवायला घेतलेल्या होत्या. तर रुपालीताई बोलले पाच वाजता म्हणजे चार वाजता त्यांचा फोन आला की म्हणे पुरणाच्या पोळ्या करायला इकडंच घेऊन ये. तर मग मी काय केलं, सर्व काही पीठ वगैरे पुरण सर्व काही डब्यामध्ये भरून घेतलं आणि मग घरी घेऊन जायचं होतं. तर आता इथे ना इथले नैवेद्य बनवलेले होते ना, मग आता इथे देवांना नैवेद्य दाखवून घेत होते मी. सर्व देवांना नैवेद्य दाखवून घेतले आणि मग आता आम्ही घरी निघालेलो होतो. तर पुढचा व्हिडिओ तुम्हाला आता इथून पुढचा व्हिडिओ तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये दिसेल. तर चला आजचा व्हिडिओ असा होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण लवकरात लवकर सबस्क्राईब करा. चला पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू आपण. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.